नमस्कार मित्रांनो, कसा हो? बरा हो का? तर आज तुम्हाला आहे ना आपली जनावरे दाखवणार आहे. तर बघून घ्या जनावरे, आपल्या जनावरे म्हणजे दाखवतो तुम्हाला. हा आमचा राजा आहे. राजा, ए राजा, कसा आहे? एकदम कडक आहे की नाही? ती मधली जी ती आहे ती राधा, राधे. आणि पलीकडची बबली कशी करते बघा, सोड म्हणते. तिचा घरी न्यायचा टायमिंग झालाय, त्यामुळे तशी करायला लागली. पलीकडची तर लय उतावळी झाली आणि करायला लागली, तिचा बी घरी न्यायचा टायमिंग झालाय. आणि ही तर बघा कसा करायला लागलाय. राजा, ए राजा, का रे? त्याला बी लय घरी घरी जावं वाटायला लागले. त्याचा सोडायचा टायमिंग झालाय ना, त्यामुळे कसं करायला लय बघा बघा. <laughs> लय बावळ्याचा बाजार आहे. त्याचा टायमिंगला नाही सोडले की लय येडवणी करते, उड्या मारणार, इकडे तिकडे करणार. बबली बघा कशी बघायला लागली. बबले, राधे, ए राधे. चला मित्रांनो, यांना घरी नेतो आता. बघूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.